नमस्कार. आज आपण संत जनाबाईंच्या आयुष्यावर बोलणार आहोत, म्हणजे एका चित्रपटातील काही भागांच्या आधारे.
हो, आणि यातून अ, त्यांचं आयुष्य, त्यांची विठ्ठल भक्ती आणि देवाशी त्यांचं जे एक अ, विलक्षण नातं होतं ते समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
बरोबर.
वारकरी संप्रदायात तर जनाबाईंचं स्थान खूप महत्वाचं आहे हे आपल्याला माहीत आहेच.
हो ना.
आणि या स्रोतातून त्यांचं आणि विठ्ठलाचं जे नातं दिसतंय ते खरंच खूप खास आहे, सख्य भावाचं दर्शन घडवणारं आहे.
सुरुवातच किती वेगळी आहे बघा ना. म्हणजे त्यांचे वडील दामा, ते थेट विठ्ठलाला विचारतात की मुलगा होणार की मुलगी.
हम्म हो, आणि देव उत्तर देतो.
अगदी. विठ्ठल सांगतो की मुलगी होईल, जनाबाई नाव ठेवा, ती घराण्याचं नाव उज्ज्वल करेल, नामदेवांची सेवा करेल आणि तिची कीर्ती पसरेल.
देवाचा असा थेट संवाद हेच मुळे अ, विशेष आहे.
हो.
म्हणजे भक्त आणि देव यांच्यातलं अंतर किती कमी आहे हे दाखवणारं. आणि हीच घटना जनाबाईंच्या पुढच्या आयुष्याची, त्यांच्या वेगळेपणाची जणू नांदीच ठरते.
आणि लहानपणीचा तो हट्ट आठवतो का आपल्याला? पंढरपूरला जायचंच आहे.
हो हो, घरचे किती समजावतात, प्रवासाचे कष्ट सांगतात.
पण नाही, लहान जनाबाई ऐकायलाच तयार नाहीत. तिला फक्त पंढरपूरला जायचंय, विठ्ठलाला बघायचंय.
आणि ही ओढ म्हणजे केवळ हट्ट नाहीये.
नाही, बरोबर.
हा त्यांच्या भक्तीचा, त्यांच्या दृढ निश्चयाचा पाया आहे असं मला वाटतं.
हम्म पुढे पंढरपूरला पोचल्यावर तर त्या अजूनच ठाम होतात.
की देव जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत परत जायचं नाही.
हं. अगदी. आणि मग त्यांचे आई वडील त्यांना तिथे सोडून येतात.
विश्वास बघा तुम्ही, केवळ विठ्ठलावरच्या विश्वासावर आपल्या मुलीला तिथे सोडून देणं.
हो, हे खरंच पराकोटीची श्रद्धा आहे ही.
नक्कीच, ही संपूर्ण शरणागती आहे आणि जनाबाईंच्या देवावरच्या हक्काचं पण प्रतीक आहे.
पुढे मग त्यांना नामदेवांच्या घरी आसरा मिळतो.
हो, पण दासी म्हणून.
तिथे मग त्या सगळी कामं करतात, दळण, कांडण, पाणी भरणं.
हां, आणि सुरुवातीला थोडा विरोध पण होतो घरातून, म्हणजे नामदेवांच्या सासूबाई वगैरे.
आणि दुसरीकडे दासी म्हणून जीवन.
बरोबर, तत्कालीन सामाजिक परिस्थिती पण दिसते यातून.
हम्म.
पण मग येतो तो भाग जिथे विठ्ठल स्वतः येतो मदतीला.
अगदी. हा सगळ्यात महत्वाचा आणि विलक्षण भाग आहे कथेमधला.
दळताना मदत करतो, पाणी भरताना. असं म्हणतात की नामदेवांना पण जाणवतं की कोणीतरी बोलतंय जनाबाईंशी.
हो ना. आणि एवढंच नाही तर विठ्ठल त्यांचे अभंग पण लिहून घ्यायचं म्हणे.
चोरा पंढरीचा हा अभंग याच संदर्भातला आहे ना?
हो. हे नातं बघा तुम्ही, देव भक्तासाठी इतका खाली येतो की त्याच्या कामात मदत करतो, सखा बनतो अगदी.
हो, राजा नाही, सखा.
आणि त्यातूनच त्यांची अभंग रचना किती सहज, उत्स्फूर्त आहे हे पण कळतं.
अगदी, कामातून, जगण्यातून आलेली कविता आहे ती.
ही जवळीक इतकी वाढते की त्यांनी थापलेल्या शेणाच्या गोवरीतून पण विठ्ठल विठ्ठल असा आवाज येतो.
हम्म आणि तो पण कधी, जेव्हा कबीर आणि ज्ञानेश्वरांसारखे मोठे संत भेटीला येतात तेव्हा.
म्हणजे त्यांच्या संपर्कातली निर्जीव वस्तूसुद्धा विठ्ठलमय होते.
बरोबर.
ही त्यांच्या भक्तीची, त्यांच्या एकरूपतेची प्रचिती आहे. यामुळेच तर ते मोठे संत पण प्रभावित होतात.
पण मग कसोटीचा क्षण येतो.
हो, चोरीचा आळ.
विठ्ठल रात्री येतो, भेटतो आणि जाताना आपला हार तिथेच विसरतो.
आणि आळ येतो जनाबाईंवर.
त्यांना पंचांसमोर उभं केलं जातं, पण त्या शांत राहतात.
का? तर देवाचं रहस्य उघडं होऊ नये म्हणून. ही निष्ठा आहे.
स्वतःवरचा आरोप स्वीकारतात त्या.
हीच तर खरी परीक्षा आहे. देवासाठी, देवाच्या प्रतिष्ठेसाठी स्वतःचा जीव धोक्यात घालण्याची तयारी.
आणि शिक्षा काय, तर सुळावर देण्याची.
किती टोकाचं समर्पण! पण सुरुवातीला जे म्हटलंय ना, धन्य ती संत जनाबाई, त्यावरून त्यांचा विजय सूचित होतो, जरी शेवट इथे स्पष्ट दिला नसला तरी.
हो. खरंय. म्हणजे या चर्चेतून आपण जनाबाईंच्या आयुष्याचे कितीतरी महत्वाचे पैलू पाहिले.
हो, त्यांची ती लहानपणापासूनची भक्ती, विठ्ठलासोबतचं ते मैत्रीचं नातं,
दास्यत्वात राहून केलेली अभंगरचना.
आणि शेवटी ती परीक्षेला सामोरं जाण्याची तयारी.
अगदी. त्यांची ही कथा म्हणजे श्रद्धा, निष्ठा आणि सामाजिक चौकटी ओलांडून जाणाऱ्या भक्तीची एक विलक्षण गाथा आहे.
आणि श्रोत्यांसाठी आपण एक विचार सोडून जाऊया.
हम्म.
जनाबाईंच्या कथेत देव प्रत्यक्ष येतो, कामात मदत करतो, या वर्णनांमधून देव आणि भक्त यांच्या नात्याबद्दलच्या आपल्या पारंपरिक कल्पनांना कसं आव्हान मिळतं?
आणि त्या नात्याच्या आणखी कोणत्या शक्यता असू शकतात ज्यावर आपण विचार करू शकतो?